हम्म. तुम्हाला काय आवडतं खायला? चॉकलेट, बिस्किट आहे की नाही? पैसे कोण देतं?
आई
आई, बाबा आहे की नाही? तुम्ही पैसे कमवून आणता का?
नाही
नाही. मग त्या पैशाचे आईला चॉकलेट खाऊ घालायचे. हा, तिचे दात खराब होऊ द्यायचे. ते काय करतात, तुमचे दात लवकर खराब व्हावं. हा, तर आई वडिलांनी लक्षात ठेवायला पाहिजे की दोन रुपये चॉकलेट दिल्यापेक्षा दोनशे रुपयाचे बदाम आणा, त्यांना दोन बदाम खाऊ घाला. आई वडिलांना सांगायचं की आता डॉक्टरांनी काय सांगितलं आम्हाला, काय खायला सांगितलं? काजू. हा, चॉकलेट खायला सांगितलं का? नाही. हा, बिस्किट खायला सांगितले का? हा, नख खायचे का? नख आईला सांगायचे, घरी गेल्यावर कापून द्यायचे. हा? रोज स्वच्छ आंघोळ नाही केली तर हे असे आजार होतात. हा, त्वचेचे. हे कशाचे आजार आहेत? हा, हे कशामुळे झाले? स्वच्छ आंघोळ न केल्यामुळं. हा, रोज आंघोळ करायची. आपल्या घरी कोणी करो अथवा ना करो, आपण रोज उठून शाळेत यायच्या अगोदर आंघोळ करून यायची. आपले कपडे स्वच्छ ठेवायचे. हा, आपल्या हाताने धुवायचं काम पडलं तरी चालेल. दात स्वच्छ घासायचे. कसे घासायचे?
स्वच्छ.
हा, कशाने दात घासता तुम्ही? बर, आणि मंजन. बर, बाबाला विचारा, बाबा कशाने दात घासतात?
म्हणजे
मंजन ना. हा, तर लिंबाच्या काडीनंही एकदा आठवड्यातून दात घासायचे. त्यांना काय होतात? दात मजबूत होतात. काय होतात? हा, तर दात लवकर पाडायचे का तुमचे? पाडायचे घ्या रे याला. बर, हा, दात लिंबाच्या काडीने काय होतात? मजबूत होतात. ठीक आहे. रोज आंघोळ करायच्या अगोदर हातापायाला अंगाला तेल लावायचं. काय करायचं? हा, तेल लावल्यानं काय होतं? माणूस गोरं होतं. काय होतं? हा, तर रोज तेल लावून आंघोळ करायची. हा, ठीक आहे. आई वडिलांचं ऐकायचं, त्यांना उलटून उत्तर द्यायचं का नाही. कळलं का? काही मुलं असतात जे स्वतःला शहाणे समजतात, बरोबर आहे, आणि ते आई वडिलांना उलट उत्तर देतात. तर उलट उत्तर द्यायचं का? शिक्षकांचं ऐकायचं. हा, तुम्हाला मोठं व्हायचंय ना? हा, तुम्हाला माहितीये आता बाहेर पोळी स्वस्त झाली, भाकर महाग झाली. हा, आरोचं पाणी स्वस्त महाग झालं. आता हे जे सर सांगत होते की माठातलं पाणी, तुमच्या ओढ्याचं पाणी हे बाटल्यांमध्ये खूप महाग विकलं जातं मार्केटला. म्हणजे जिथं एकशे शंभर दीडशे रुपये लिटर हिमालया कंपनी आहे, तर ते ओढ्याचं पाणी देतात सर.
हा तर ते ओढ्याचं पाणी शंभर दीडशे रुपये लिटर झालं आणि आरोचं पाणी एक रुपया लिटर झालं आता. बरोबर आहे? तर ते पाणी माठातलं पाणी प्यायचं आरोचं पाणी दरवेळेस प्यायची गरज नाही. पाणी उकळून प्यायचं. उकळलेलं पाणी सगळ्यात चांगलं असतं. बरोबर आहे? जेवायला बसताना हात तुम्ही रोज धुता का? नक्की? कशाने धुता? बर. ताट वाढून घेता का नुसतं गप्प गप्प खाता? हा? वाढून घेता ना? जेवायला वेळ द्यायचा. काय द्यायचा? चावून खायचं. कसं खायचं? चावून खाल्लं की काय होतं? काय होतं? पचन होतं. काय होतं? हा. आणि अपचन झालं की काय होतं? पोट खराब होतं. आहे की नाही? हा मग त्याला काय करायचं? जेवण वेळ द्यायचा बसून चावून चावून खायचं. ठीक आहे? केसांना तेल लावायचं. ते सांगितलं ना केसांना तेल लावायला? हा जे केसांना तेल लावत नाही केस उडवतात त्यांचे केस गळतात. आणि मग काय पडतं? टक्कल. काय पडतं? हा मग टकल्या मुलांचे लग्न होत नाही. हा? त्यासाठी केसांना तेल लावायचं हातापायाला तेल लावायचं. बरोबर? हा आणि आईनं पैसे दिले चॉकलेट खायला घरात कोणी पाहुणे आले की त्याला सांगायचं आम्हाला पैसे नकोत आम्हाला किलोभर बदाम आणून द्या. मग कोण मग कोण तुमचे खरे पाहुणे ते कळेल की नाही आपल्याला? दोन रुपये तर सगळेच देतात चॉकलेट खायला दात खराब करायला. आम्हाला दात खराब करायची नाही म्हणा. ठीक आहे? कुरकुरे अजिबात खायचे नाही. ठीक आहे? हा काय काय खायचं मग? तूप लावून पोळी खायची. काय खायची? हा एवढं जरी तुम्ही पाळलं तर तुम्हाला हे सगळे आजार होणार नाही. हा, दाताचे आजार होणार नाही. ठीक आहे आलं लक्षात? हा स्वच्छता पाळायची. आई वडिलांना उलटून बोलायचं नाही. हा चला एवढं जरी तुम्ही पाळलं तरी भरपूर आहे. आम्ही येण्याचं सार्थक होईल. हा धन्यवाद.